शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता कापूस कसा आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्या कापसाला आता मी तिसरी फवारणीला सुरुवात केलेली आहे. खास तर त्यामुळेच हा व्हिडिओ मी बनवला आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही पाहू शकता कापूस कसा आहे, मला पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बंधूंनो, कापसावरती सध्या रोगाचा प्रादुर्भाव म्हणलं तर तुडतुडे आहेत. तुम्ही पाहू शकता वाढ पण व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही पाहू शकता झाडाला आता फुलं लागले आहेत, तसेच कुठं कुठं लहान लहान बोंड पण लागलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज तिसऱ्या फवारणीसाठी मी कोणते औषधं आणले आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी बंधूंनो, चला पाहूयात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय हे औषध आहे हनविका कंपनीचं SLS 909. तुम्ही पाहू शकताय ह्याच्यात कोणकोणते घटक आहेत ते पण पहा तुम्ही. तसंच शेतकरी बंधूंनो, त्यालाच जोडी म्हणून तुम्ही पाहू शकता हे कीटकनाशक आहे. ह्याच्यापासून तुडतुडेचा प्रादुर्भाव कमी होतो किंवा मरून जातात, हे तुम्ही पाहू शकताय. हे औषध आहे टॉल्फे टॉक्स. खरं तर हे तुडतुड्यासाठी काम करतं. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्या कापसाची फुटवा तसेच मालाच लागण्यासाठी आणि पाते जास्त लागण्यासाठी आणि माल पोसण्यासाठी हे मी टाटा बहार कंपनीचं टॉनिक वापरलं आहे, हे तुम्ही पाहू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही तिसऱ्या फवारणीसाठी कोणत्या औषधाचा वापर केला आहे हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि शेतकरी बंधूंनो, असे शेती संदर्भात मी आपल्या शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते पण पाहिले नसतील तर नक्की चॅनलवरती जाऊन पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला शेअर करा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.